नमस्कार सगळ्यांना, मी आपला Bhushhan Sushamaa Ravindra Patil. आज आम्ही मित्र मित्र चाललोय साताऱ्याला. आमच्या एका मित्राचं लग्न आहे, तर आम्ही कसे चाललोय, काय काय मज्जा करणार, तुम्हाला सगळं दाखवणार आहे. अजून एक तुम्हाला सांगतो की माझा एक मित्र ना डायरेक्ट घरात येऊन बसलोय, कारण की मी झालोय लेट. तुम्हाला दाखवतो, मी झालोय लेट. आणि हा बघा माझा मित्र रुद्र. रुद्र रुद्र जायचा का? रुद्र तू गोरा दिसतोय.
थोडा आहे मी.
आता आम्ही निघालो बघा, आम्ही लग्नाला चाललोय. हे रुद्र बघ, आपले आपले असे व्हिडिओ काढले. आता आम्ही चाललो रिक्षामधून कापरबावडीला. आमचा मित्र घ्यायला येणार आहे आम्हाला. याने आम्हाला सांगितलं नऊ वाजता या आणि आज स्वतः दहा वाजता आलाय. एक तास आम्ही उभे होतो तिथे.
ते सीन करून ते मुठे निघला का हे?
आता आम्ही निघालो साताऱ्याला जायला. तुम्ही बघू शकता हा विनीत सगळ्यात लेट झालेला मुलगा आम्हाला बोलतो नऊ वाजता निघणार. विनीत बोल,
मी ऑन टाइम होतो, तुम्हालाच लेट झाला.
आम्हाला लेट झाला, अर्धा तास उभा केला यांनी आम्हाला.
काय खोटा बोलतो? हा का? हे रुद्रनी मला आंघोळ पण नाही करून दिली. तुला खरं सांगू का, मी आंघोळ करत होतो आमच्या घरात.
मग तुम्ही आंघोळ केली का नाही?
अरे जाऊ दे आता, काय सांगू.
अर्धी केली, अर्धी नाही.
तुम्ही टनल बघू शकता, आतमधल्या लाईट बघा किती छान आहेत एकदम. आता आम्ही थांबलो नाश्ता करायला. तुम्ही बघू शकता, हे बघा दोघं कसे पुढे पुढे चाललेत. जास्त भूक लागलेली यांना म्हणून. निघालो आम्ही नाश्ता करून. आता चाललो आम्ही एकविरा देवीचं दर्शन घ्यायला. आम्ही आता पोहोचलो पायथ्याशी. आता लवकरात लवकर पाया पडून आता आम्ही निघू, कारण आम्हाला पुढे साताऱ्याला पण जायचंय. आमचा एक मित्र जीवन, त्याने आम्हाला व्हिडिओ कॉल केला आणि दाखवतोय की ते लोक पण किती मजा करताय. तो लग्नाला गेलाय लातूरला. तुम्ही बघू शकता बाहेरचा निसर्ग किती छान आहे, किती छान आहेत ते डोंगर बघा मस्त बाहेर. विनीत, मला एका प्रश्नाचं उत्तर दे. तर सकाळी तुम्ही आम्हाला सांगितलं नऊ वाजता, मग तू दहा वाजता का आला?
तुमचा पेशन्स लेवल चेक करायचा होता मला.
नाही नाही, यो साला आपल्याला हे करताय थांबून.
नाश्ता करायला गेला, इस्त्रीचे कपडे विसरला ते आणायला गेला.
तेच ना.
आपल्याला सांगताय नऊ वाजता या, एक तास उभा केला आम्हाला कपडे उडीला.
अरे पण म्हणजे मला एक समजलं याच्यामध्ये, याला मी बोललो का आपले मित्र आहे, ही कधी आजपर्यंत टायमावर नाही गेलं.
इमानदार यांना हजम नाही होत.
मग
टायमावर पहिल्यांदा टायमावर आलो आणि नाश्ता बिना नाश्त्याचा घरशी बोलवला आम्हाला, स्वतः नाश्ता करून आला.
मग तुम्हाला करवलं ना फुटबॉलला नाश्ता?
हो
खरं आम्ही केला नाश्ता त्यावेळी जबरदस्ती
तुम्ही करवला, मी गाडी थांबवली तेव्हा तुम्ही नाश्ता केला.
हो काय मी बोलतो तो तुला काय इडली खाव ते
जबरदस्त. आम्ही नवी मुंबईला बोललो थांबायला तेव्हा नाही थांबला, आता
तेच ना.
आणि तुम्हाला फुटबॉलचा वडापाव, स्पेशल वडापाव तो का खायला भेटला असता तुम्हाला.
फुटबॉलला आणला वरला.
स्पेशल वडापाव जाम मोठा होता कसा.
नाश्ता गरम होता बस.
आम्ही थांबलो आता जेवायला, खूप भूक लागली आहे. ते तांबडा पांढरा बोलतात ते हेच का? इथे ना मोस्ट ऑफ अशी थाली सिस्टीम असते, छान आहे. पण निघालो आम्ही जेवण करून. आता मी मस्त मागे बसलेलोच आहे, तर मस्त झोपून घेतो आता थोडा वेळ. बाहेरचं वातावरण बघा ना किती छान आहे, की असं वाटतं कधी पण पाऊस पडू शकतो. हा घाट बघा किती छान आहे मस्त. साईबाबांचा आणि महाराजांचा पुतळा बघा ना किती छान आहे. बघा बघा आहे वंदे भारत. आता आम्ही अर्ध्या ते एक तासामध्ये त्याच्या गावाच्या इथे पोहोचूच. साताऱ्यामध्ये निढळ म्हणून गाव आहे तिथे. फायनली आम्ही त्याच्या गावाच्या कमानीच्या इथे पोहोचलो. आता फटाफट पोहोचून तयारी करून रेडी व्हायचंय. आम्ही रेडी होऊन निघालो. आता तो जरा पुढे गेलाय. ते बोलतात ना गावामध्ये ते सर्कस काढतात, म्हणजे मिरवणूक काढतात पूर्ण अख्ख्या गावातून, तर तसं तो थोडा पुढे. आता एक त्याला एक पाच मिनिटामध्ये आम्ही जॉईंट होऊन जाऊ. हा बघा आमचा नवरदेव. <laughs>
चार वाजले कोंबडे हरवले, सुख गेली पाण्याला. चार वाजले कोंबडे हरवले, सुख गेली पाण्याला.
गावा साईडला नाही का ते घोड्या नाचवतात बोलतात, मी पण कधी बघितलं नव्हतं, पण आज बघितलं. खतरनाक नाचवतात एकदम. आणि नवरदेवाची पूर्ण हवा टाईट झाली बघा तुम्ही.
आम्ही आज खूप नाचलो, मजा केली आणि एक वेगळीच मजा आली गावामध्ये आल्यानंतर. लग्न आणि सगळं तुम्हाला दाखवतो, कारण आम्हाला लवकरात लवकर घरी पण जायचं आहे, कारण आम्हाला ठाण्याला सुद्धा पोहोचायचं आहे. तर चला झोपतो आता, उद्या सकाळी दाखवतो तुम्हाला सगळं. Bye bye, good night. तुम्ही बघू शकता दळवीने आम्हाला काय मस्त रूम बुक करून दिले एसीचं, मस्त सोय पाणी केली आहे दळवीने. गुड मॉर्निंग, आता उठलो. हा पॅसेज बघा किती मोठा आहे. आता चाललो आम्ही नाश्ता करायला. आता आम्ही निघालो नाश्ता करून, तर आता घरी जातो फटाफट. घरी म्हणजेच आमच्या रूमवर. हा बघा हॉल, ऋषिका आणि प्रथमेश. नवरदेव बघा आमचा. दोनच दिवस माणूस सेलिब्रिटी असतो.
विनीत बघा कसा करतोय, म्हणजे फोटो काढण्यासाठी ते फोटोग्राफरने त्याला सांगितलं होतं की असं असं कर, पण त्याला नंतर समजलं की त्याचा फोटो नाही येणार आहे.
तुझा नाही फोटो येणार आहे. तुझा फोटो नाही येणार.
अजून लग्न लागलेलं नाही आहे तरी पण आम्ही निघालोय, कारण आम्हाला लवकरात लवकर ठाण्याला सुद्धा पोहोचायचं आहे. तर काही हरकत नाही, आम्ही फटाफट तुम्ही बघितलंच व्हिडिओ आणि फोटो काढून घेतले ते. तर चला आता गाडीमध्ये बसतो आणि घरच्या रस्त्याला बाय बाय. चला तर आम्ही आता निघतो साताऱ्यावरून. खूप छान वाटलं साताऱ्याला येऊन, मस्त एक गावासारखी फिलिंग. निघालो आम्ही आता घरी जायला. काय?
आता जेवायला कुठे थांबायचं असंच विषय चाललाय विनीतचा आणि माझा.
Okay okay,
hotel जगदंबा.
light लाव ना मस्त. हॅलो, मोबाईल मध्ये लाईट कसा काय दिसतो?
जाताना नव्हता लागला ना
हा येतानाच लागतो, हा मोठा बघतोय.
आठ वाजता आता असं.
हा
ते याच्यासारखं आहे एकदम, अटल टनल सारखं एकदम, म्हणजे प्रॉपर बघता नाही, रफ आहे.
आम्ही आता आलोय हॉटेल जगदंबामध्ये. ते एवढं फेमस हॉटेल आहे ना की लिमिटच्या बाहेर गर्दी आहे त्याच्यामध्ये. तर बघू आता आम्हाला जागा मिळते का. तर आता बघतोय, कारण की बुक केल्यानंतर पण आपण टेबल बुक केल्यानंतर पण आपल्याला एक ते दीड तास लागतो नंबर लागायला आपला. तर बघू, चला आता मी हॉटेलमध्ये चाललोच आहे, दाखवतो तुम्हाला. आता मी इथून निघालो, नंबर लावावा लागतो तर आमचा एक ते दीड तास लागणार आहे नंबरला. इथे अशा गाड्यांची सोय आहे, कारण यांची पार्किंग ना खूप मोठी आहे. तर आपली गाडी आपण लांब लावली तर ह्या गाड्यांनी आपल्याला त्या हॉटेलमध्ये सोडतात. फायनली आमचा नंबर लागला. आयला याने रुद्र तो डायरेक्ट आपला आपण दिवस बसतोय जेवायला. बघा आमचं जेवण. आता जेवण करून निघालो आम्ही, आता डायरेक्ट घरी.
पोहोचलो घरी आता. फायनली आता घरी पोहोचलो. तुम्ही बघितलंच आम्ही किती मजा केली ते. तर चला, खूप थकलोय, तर bye bye, good night, sweet dream and take care. आणि व्हिडिओ आवडलीच असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. चला बाय बाय, भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये.